रायगड जिल्ह्यामध्ये महाड शहरातील एम जी रोड येथील हॉटेल मेजवानी या हॉटेल किचनच्या जागेवरून जुन्या वादावरून एका जोडप्याला आठ जणांनी जीवे मारण्याचा प्रयत्न करून जातीवाचक शब्दप्रयोग व अश्लील वर्तन करत आरोपी यांनी फिर्यादी व त्यांच्या पत्नीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच संबंधित जोडप्याला जीवे मारण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी प्रसाद रामकृष्ण जाधव, पूजा प्रसाद जाधव, दर्शन प्रसाद जाधव, यश प्रसाद जाधव, रोशनी यश जाधव, निर्मला सावंत, साहिल सावंत, प्रवीण सावंत सर्व राहणार काकरतळे महाड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी, विनयभंग व जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपींना अटक करण्यात आलंय. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड. अशाच प्रकारच्या रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.